प्रत्येक मोठ्या कार्याची सुरुवात लहान लहान बाबींनी होत असते. सागरी किनारा स्वच्छतेसाठी आज जनजागृतीचा दिवस आहे. किनारा स्वच्छतेची ही सुरुवात मोठं रूप धारण करून स्वच्छ भारत महान भारत या संकल्पनेला आकार देईल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलंय. तर समुद्र किनारे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलंय. सागरी किनारा स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सागरी किनारा स्वच्छता दिनाचं आयोजन केलं जातं. या अनुषंगानं पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय आणि श्रम आणि रोजगार मंत्रालय, महाराष्ट्र शासन, बृहन्मुंबई महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या सहकार्यानं जुहू समुद्रकिनारा इथे समुद्र किनारा स्वच्छता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा तसेच खासदार रवींद्र वायकर, आमदार अमित साटम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, केंद्रीय वन आणि पर्यावरण विभागाचे विशेष सचिव तन्मय कुमार, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, पर्यावरण आणि हवामान बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे आदी यावेळी उपस्थित होते. स्वच्छता अभियानासाठी विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती असल्याबद्दल समाधान व्यक्त करून राज्यपाल म्हणाले की तरुणांमध्ये स्वच्छतेबाबत होत असलेली जागृती ही सकारात्मक बाब आहे. सांडपाणी स्वच्छ आणि प्रक्रिया करूनच सागरामध्ये गेलं पाहिजे. तसेच सागर किनारे प्लास्टिक आणि कचऱ्यापासून मुक्त करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. निसर्गानं आपल्याला दिलेली प्रत्येक गोष्ट स्वच्छ स्वरूपातच निसर्गाला परत दिली पाहिजे, असं सांगून सिंगल यूज प्लास्टिकचा वापर बंद करण्याच्या केंद्र सरकारच्या अभियानामध्ये राज्याचं पूर्ण सहकार्य असेल, असं देखील राज्यपालांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणालेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरामध्ये स्वच्छ भारत अभियान सुरू केलंय. राज्यामध्ये देखील स्वच्छता ही सेवा पंधरवाड्याचा नुकताच शुभारंभ झालाय. राज्यामध्ये 4500 ठिकाणी हे अभियान राबवण्यात येत आहे. राज्याला 720 किलोमीटर लांबीमध्ये नैसर्गिक सौंदर्य लाभलेले अनेक समुद्र किनारे आहेत. जगभरामधील पर्यटक देखील स्वच्छ किनाऱ्यांना पसंती देतात. हे किनारे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे. मुंबईमध्ये सखोल स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे.
पावसाळ्यानंतर ते नियमितपणे सुरू असणार आहे असं सांगून यामुळे प्रदूषणामध्ये मोठी घट झाल्याचं त्यांनी नमूद केलं. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे. शासनाच्या सर्व यंत्रणा, सामाजिक संस्था आणि नागरिकांच्या एकत्रित सहभागामधनं हे शहर आणि समुद्र किनारे स्वच्छ ठेवूयात असं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलंय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी उपस्थितांना स्वच्छतेची शपथ दिली आहे. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव म्हणाले की समुद्र किनाऱ्यांच्या स्वच्छतेसाठी जगभर जागृती अभियान राबवलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मिशन लाईफ या संकल्पनेमधील स्वच्छ भारत बनवण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूयात असं आवाहन त्यांनी केलं. पंतप्रधानांच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये सहभागी होऊन सर्वांनी किमान एक तरी झाड लावावं असं त्यांनी म्हटलंय. पाण्याच्या पुनर्प्रक्रिया करणाऱ्या स्टार्टअपसाठी केंद्र सरकारमार्फत मदत दिली जाणार आहे असं त्यांनी जाहीर केलंय. दरम्यान प्रधान सचिव श्री दराडे यांनी समुद्र किनारा स्वच्छतेबाबत माहिती देऊन मुंबईमधील सर्व चौपाट्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत आधुनिक यंत्रसामग्रीच्या माध्यमामधनं स्वच्छ केल्या जात आहेत असं म्हटलंय. तर तन्मय कुमार यांनी केंद्र सरकारमार्फत केल्या जात असलेल्या उपाययोजनांबाबत माहिती दिली आहे. मान्यवरांच्या हस्ते यावेळी किनारा स्वच्छतेबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वांच्या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आलंय. श्री ढाकणे यांनी या अभियानामध्ये सहभागी सर्वांचेच आभार व्यक्त केलेत. राज्यपाल, मुख्यमंत्री यांच्यासह मान्यवर, सामाजिक संस्था, विद्यार्थी, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आदींनी यावेळी आधुनिक सामग्रीच्या साहाय्यानं जुहू किनाऱ्याची स्वच्छता केली आहे.
आज आंतरराष्ट्रीय समुद्र किनारा स्वच्छता दिवस आज आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आमचे महामहिम राज्यपाल CP राधाकृष्णनजी आहेत, केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र उपाध्यायजी आहेत, आमचे दोन्ही पालकमंत्री आहेत, खासदार, आमदार सर्वजण आहेत आणि सर्व NGO जे आहेत हे याच्यामध्ये सहभागी झालेत. आणि हा जुहूचा जो समुद्र किनारा आहे हा आपण पाहतोय की अतिशय स्वच्छ केला आहे. परवाच्या दिवशीच आपला गिरगाव चौपाटी आपण स्वच्छता ही सेवा आहे हे अभियान सुरू केलं. खरं म्हणजे जसे आपण रस्ते, गाव, शहरं स्वच्छ करतो, तसे समुद्र किनारे देखील स्वच्छ ठेवणं ही देखील आरोग्याच्या दृष्टीने आणि निसर्गाच्या दृष्टीने अतिशय आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. आणि म्हणून स्वच्छ भारत अभियान आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 2014ला सुरू केलं आणि आपण 10 वर्षात बघतोय की त्याचा इफेक्ट किती आहे, अवेअरनेस किती आहे, लोकांमध्ये जागृती किती आहे. आणि म्हणून सगळे लोक आज नागरिक या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र येतात. आणि आज खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल कोस्टल क्लीनअप डे आहे आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी स्वतः इथे आलेत. मी त्यांचं महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्वागत करतो, कारण केंद्र सरकारने जे स्वच्छ भारत अभियान मिशन सुरू केलं आणि त्याचप्रमाणे आपण जे काल परवाच्या दिवशी 17 तारखेपासून अभियान सुरू केले ते 2 ऑक्टोबरपर्यंत, महात्मा गांधी जयंतीपर्यंत हे अभियान सुरू राहील. परंतु त्याचबरोबर आपण हे अभियान फक्त 15 दिवसापुरतं मर्यादित नाही, तर हा कायमस्वरूपी हे अभियान जे आहे स्वच्छ अभियान सुरू आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वभाव आणि संस्कार स्वच्छ अभियान याला नाव दिलेलं आहे. खरं माणसाचा स्वभाव आणि संस्कार देखील स्वच्छ असले पाहिजेत, कारण आपल्या देशाला पुढे नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी करतायत विकासाच्या दृष्टीने आणि स्वच्छतेच्या दृष्टीने देखील आपण नागरिकांनी सजग असलं पाहिजे, जागृत असलं पाहिजे. सिंगल यूज प्लास्टिक जे आहे ते पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेलं आहे, त्याच्यावर राज्य सरकार कारवाई करते. आणि आज कितीतरी NGO आपण पाहिले की ते NGO समुद्र किनारे आज आपल्याला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. काही देश तर समुद्र किनाऱ्याच्या पर्यटनावर चालतात आणि म्हणून पर्यटनासाठी हे सगळे समुद्र किनारे स्वच्छ असले पाहिजे. आणि म्हणून हे आजचं हे जागतिक स्वच्छ समुद्र किनारे हे अभियान जे आहे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मुलांनी देखील कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे, आज चांगली चित्र काढली आहेत, कारण आपला समुद्र किनारा स्वच्छ कसा ठेवायचा, लोकांमध्ये जनजागृती कशी आणायची यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलोय. आणि त्याचबरोबर आज मी एवढंच सांगेन की जो बीच कॉम्बर आज मी होतो, भूपेंद्र यादवजी आणि आमचे राज्यपाल महोदय, आता बीच कॉम्बर हा समूह आपल्या वाळूमधल्या कचरा असेल, दगडविटा असतील, बॉटल्स असतील, प्लॅस्टिक असेल, हे सगळं काढण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आहे. आता कोणीतरी म्हणेल की ट्रॅक्टर चालवला, हा ट्रॅक्टर नाही आहे, म्हणून आधीच सांगतो तुम्हाला की हा बीच कॉम्बर आहे आणि तो बीच कॉम्बरमुळे हे प्रदूषण महामंडळाने किती बीच कॉम्बर दिलेत आपण? 14 बीच कॉम्बर दिलेले आहेत. आणि त्यामुळे जसं आपण किनारे स्वच्छ करतो संपूर्ण मुंबईतले, महाराष्ट्रातले, तसे बीच कॉम्बरचा देखील चांगला उपयोग होतो. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा या मोहिमेमध्ये, अभियानामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांना शुभेच्छा देतो. आणि संस्कार आणि स्वभाव हे देखील सगळ्यांनी स्वच्छ ठेवावे. आता गणपती बाप्पा झालेला आहे, सगळ्यांना सुबुद्धी सद्बुद्धी गणपती बाप्पाने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा आहे.
नवीन एक रिसायकलची पॉलिसी, नवीन रिसायकलची पॉलिसी सुद्धा केंद्र सरकारने आज जाहीर केली.
हा, आणि त्याचबरोबर नवीन एक रिसायकलची पॉलिसी आमचे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादवजी यांनी देखील या ठिकाणी जाहीर केली आहे. त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आज इस इंटरनेशनल कोस्टल क्लीनअप डे के अवसर पर मैं बहुत बहुत शुभकामनाएं सबको देता हूं. जैसे 17 तारीख से स्वच्छता ही सेवा है ये अभियान शुरू हुआ, 2 अक्टूबर तक शुरू रहेगा. लेकिन सिर्फ 15 दिन का ये अभियान नहीं, ये कंटिन्यूस चलने वाला अभियान है. आपको पता है कि डीप क्लीन ड्राइव मुंबई में शुरू हुआ, पूरे महाराष्ट्र में डीप क्लीन ड्राइव शुरू हो गया. इसके वजह से ये पोल्यूशन भी कम हुआ है, लोगों में अवेयरनेस आया है, काफ़ी लोग NGOs है, यहाँ के नागरिक है, उसमें शामिल होते हैं. और ये जो स्वच्छ भारत अभियान 2014 में आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने शुरू किया, उस वक्त कई लोगों ने उसके ऊपर टीका टिप्पणी की थी, ये इवेंट है, लेकिन आज हम देखते हैं उसका क्या इम्पैक्ट है, उसका क्या परिणाम है, ये आज हम पूरे भारतवर्ष में देखते हैं. और इसलिए महाराष्ट्र को भी स्वच्छ महाराष्ट्र ऐसा पुरस्कार भी मिला है. और इसलिए आज मैं ये भी कहूँगा कि हमारे केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव जी ने एक रिसाइकल की पॉलिसी भी अनाउंस की है. इसके तहत भी सभी महाराष्ट्र को फायदा होगा. महाराष्ट्र में स्वच्छता के लिए बहुत ही लोग अवेयर है और सभी लोग इसमें शामिल होते हैं. इसलिए मैं जिन्होंने आज इस अभियान में सहभाग लिया है, अपना योगदान दिया है, उन सभी लोगों को मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और आप लोगों को भी बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. स्वच्छ ते जाऊ द्या, आज स्वच्छता चांगलं करा. आज स्वभाव और संस्कार उसका ये करो, स्वभाव और संस्कार स्वच्छ करना जरूरी है.
और ये भी समय लगा के जाए, ये लोग भी समय लगा के.
हाँ? और ये आप पत्रकारों की भी जिम्मेदारी है, हम सबकी जिम्मेदारी है. आप.